ठाणे शहराच्या मध्यवर्ती भागात आणखी दोन वाहनतळांची निर्मिती करण्यात येणार असल्याचं महानगरपालिकेतील सूत्रांच्या वतीने सांगण्यात आलं आहे. दोन्ही वाहनतळांमध्ये 628 चारचाकी तर 418 दुचाकी वाहने उभी करता येतील, अशी माहिती या निमित्ताने देण्यात आली आहे. ठाणे शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये रेल्वे स्थानकाबरोबरच मासुंदा तलाव, गडकरी रंगायतन आणि बाजारपेठ देखील आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक येत असतात. त्यामुळे नागरिकांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये या दृष्टिकोनातून गडकरी रंगायतन शेजारी असलेल्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या जागेत तसंच नौपाडा येथील शाहू मार्केट इमारतीच्या जागेवर एक मोठी इमारत उभी करून वाहनतळांची निर्मिती करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. गडकरी रंगायतन शेजारी मजीपाची 2400 चौरस मीटर जागा असून या ठिकाणी 4200 चौरस मीटरचं बांधकाम करून वाहनतळाची निर्मिती करण्यात येणार आहे. त्यासाठी 50 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित ठेवण्यात आला आहे. त्याचप्रमाणे यासाठी राज्य शासनाने 50 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या ठिकाणी 308 चारचाकी तर 171 दुचाकी वाहने उभी निर्माण करण्याची सोय होणार आहे. शाहू मार्केटच्या जागेवर 5 मजली आणि 16 मजली इमारत उभारली जाणार आहे. यातील 5 मजले इमारतीतील तळ मधले 2 मजले असणार आहे. त्यात 247 दुचाकी वाहनं उभी करण्याची सोय होणार आहे. त्या शेजारी 320 चारचाकी वाहनं उभी करण्याची सुविधा निर्माण करण्यात येणार आहे. त्यासाठी 70 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.